आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ठेकेदाराचा खोटा एफ डी आर घोटाळा उघड, येरवडा क्षेत्रीय कार्यालयात एकोणीस लाखांचा गंडा, अधिकारीही संशयाच्या भोवऱ्यात. येरवडा क्षेत्रीय कार्यालयाच्या कारभारावर पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. विकास कामाच्या निविदा मिळवण्यासाठी ठेकेदाराने खोटी एफ डी आर अर्थात फिक्स्ड डिपॉझिट रिसीट सादर करून महापालिकेला तब्बल एकोणीस लाख पंचावन्न हजार रुपयांचा गंडा घातल्याचं समोर आलं आहे. या प्रकारामुळे प्रशासनातील पारदर्शकतेवर शंका निर्माण झाली असून अधिकाऱ्यांच्याही संगनमताचा यामध्ये हात असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्याला काळ्या यादीत टाकावं, तसंच या प्रकारात सहभागी अधिकाऱ्यांवरही निलंबनाची कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. पक्षाचे कार्यकर्ते शशिकांत साटोटे यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करत अतिरिक्त आयुक्तांकडे निवेदन सादर केलं आहे. येरवडा क्षेत्रीय कार्यालयाकडे निविदा मिळवण्यासाठी सलीम बांगी नावाच्या ठेकेदारानं तब्बल पाच खोटे एफ डी आर सादर केले. या फिक्स्ड डिपॉझिट रिसीटच्या आधारे त्याला विकास कामांचे ठेके मिळाले, परंतु पालिकेने पडताळणीसाठी संबंधित बँकांशी संपर्क साधला असता बँकेने या सर्व एफ डी आर बनावट असल्याचं लेखी कळवलं आणि संपूर्ण प्रकरणाचा भांडाफोड झाला. यामुळे पालिकेची प्रथमदर्शनी एकोणीस लाख पंचावन्न हजार रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचं उघड झालं असून हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. हा प्रकार तीन महिन्यांपूर्वी झाला असून ठेकेदाराविरुद्ध कोणतीही ठोस कारवाई अद्याप झालेली नाही. उलट क्षेत्रीय कार्यालयानं फाईल चालढकल पद्धतीनं दडपल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि पक्ष कार्यकर्त्यांकडून होत आहे. या गंभीर घोटाळ्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आहे. पक्षाचे कार्यकर्ते शशिकांत साटोटे यांनी सांगितलं की ठेकेदारानं बनावट एफ डी आर दाखल करून महापालिकेची आणि बँकेची फसवणूक केली आहे. अशा ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्याला काळ्या यादीत टाकावं, तसंच त्याला सहकार्य करणाऱ्या अधिकारी वर्गावरही कारवाई न झाल्यास जनआंदोलन छेडलं जाईल असं ते म्हणाले. येरवडा क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त राजेश गुरम यांनी सांगितलं की सलीम बांगी या ठेकेदारानं खोट्या मुदत ठेवी सादर केल्या असल्याचं निष्पन्न झालं आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव अतिरिक्त आयुक्तांकडे पाठवण्यात आला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र या प्रकरणातील अधिकारी आणि ठेकेदार यांच्यातील संगनमताची शक्यता आता नाकारता येत नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. Action Maharashtra News, Pune.
येरवड्यामध्ये कुठल्या अधिकारी आणि कुठल्या ठेकेदारांनी काय कागदपत्रामध्ये घोळ केला, आपण काय सांगणार?
नमस्कार, मी शशिकांत उल्हास साठोटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी शाखा प्रमुख असून येरवडा क्षेत्र कार्यालयामध्ये एका ठेकेदाराने निविदा प्रकरण निविदा ठेकेदाराने टेंडर भरले. निविदा प्रकरण झाल्यानंतर त्यांनी जी अनामत रक्कम भरायची असती तर ती बँक त्याच्या नॅशनलाइज बँकेमध्ये त्यांनी ती जा जमा करायची आणि त्याची फिक्स डिपॉझिट बनवून त्याची रिसीट जी आहे ती महानगरपालिका सबमिट करायची आणि मग त्याचं वर्क ऑर्डर होतं, कामं भेटतात आणि काम झाल्यानंतर मग त्याला ती त्याची फिक्स डिपॉझिट रिसीट भेटते. परंतु त्या एका ठेकेदाराने ती रिसीट जी आहे ती खोटी जमा केली. खोट्या जमा केल्यानंतर तिथल्या हा प्रकार तीन महिन्यापूर्वी घडलेला आहे आणि तीन महिन्यांमध्ये त्या अधिकाऱ्यांनी ते त्या ठेकेदारावर कारवाई करणं गरजेचं होतं, तर फक्त त्याला कामं त्याची बंद कॅन्सल केली, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं नाही. हा फौजदारी गुन्हा आहे, फौजदारी गुन्हा दाखल क करणं अपेक्षित होतं, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी का कारवाई न करता फक्त प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं आम्ही आम शहर प्रमुख आमचे संजय मोरे साहेब आणि आम्ही सगळे पदाधिकारी मान्य आयुक्तांकडे जाऊन निवेदन देऊन आलो. आयुक्त नव्हते म्हणून आम्ही अतिरिक्त महापालिका आयुक्तांना निवेदन दिलं आणि त्यांनी आम्हाला कारवाई करण्याची मा आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीने का आम्ही कारवाई करावी मागणी करतोय.
आपल्याला असं वाटत नाही का अधिकाऱ्यांनी जे कागदपत्र खोटं के ज्या ठेकेदारांनी कागदपत्र खोटं केलेत मग त्या अधिकारीवर कारवाई मागणी आपण केलेली आहे का?
शंभर टक्के आमची प्रामुख्याने मागणी तीच आहे की नुसतं ठेकेदाराला बळीचा बकरा न बनवता कनिष्ठ अभियंता असन, उप अभियंता असन किंवा तत्कालीन सहाय्यक क्षेत्र आयुक्त येरवडा क्षेत्र कार्यालयाचे जे कोण अधिकारी असन त्यांना तात्काळ निलंबित करावे. कारण हा प्रकार आज घडलेला नसून आमच्या माहिती मिळाल्याप्रमाणे हा मागील वर्षी पण असं घडला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आमचं म्हणणं आहे की हा प्रकरण किती वर्षापासूनचा नक नेमकं घडतोय. परवा सगळे आमचे वडगाव शेरी मतदार संघाचे शिवसेना पदाधिकारी आम्ही सगळे कोर कमिटी गेलो होतो. परत पुन्हा अर्ज दिला, त्यांना आम्ही मागणी केली की नाव उघडकीस करा, संबंधित ठेकेदाराचं नाव उघड कर उघडकीस करा, त्यांचे जे काही कागदपत्र आहे ते आम्हाला द्या, आम्ही माहितीचा अधिकार देतो किंवा अर्ज देतो, आम्हाला प्रकरण दाखवा किंवा उघडकीस आणा, मीडियाला उघडकीस आणा. परंतु ते अधिकारी आम्हाला म्हणतात की नाही, चौकशी होण्यापर्यंत आम्ही कुठलेही प्रकरण नाव उघडकीस करू शकत नाही.
किती लाखाचं टेंडर होतं?
आमच्या माहितीप्रमाणे एकूण चार पाच सहा काही टेंडर होते, त्याचे एकोणीस लाख पा पन्नास हजारापर्यंत आत्तापर्यंत उघडकीस आमच्या आलेलं आहे, कानावर आलं आहे, पण हा ठोस पुरावा आम्हाला अद्यापर्यंत कुठलाही दा- दिलेला नाही आहे.
कुठल्या का कामाच्या संदर्भात होतं हे?
येरवडा क्षेत्र कार्यालयातले विविध कामं असतील, अ, स्थापत्य असन किंवा ड्रेनेज विभाग असन किंवा पथ विभाग असन किंवा अन्य कुठले विभाग असतील, त्या सगळ्या विभागाची कामं असावी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.